तर मित्रांनो, आजचा विषय असा आहे की महाराष्ट्रातले सगळे म्हणतात हे घरातलं प्रकरण आहे, पण खरं सांगायचं तर हे प्रकरण आता घरापुरतं राहिलेलं नाही. शरद पवार आणि अजित पवार, दोन पिढ्या, दोन विचार आणि एकच सत्ता. 2023मध्ये जेव्हा अजित पवार थेट देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत गेले तेव्हा सगळ्यांना धक्का बसला. शरद पवारांनी सांगितलं, मी अजूनही पक्षाचा मूळ अध्यक्ष आहे. आणि अजित पवार म्हणाले, आम्ही खरी राष्ट्रवादी आहोत. आता काय झालंय, निवडणुकीच्या आधी पुन्हा एकदा दोन्ही गट समोरासमोर. शरद पवार लोकसभेसाठी नवं समीकरण मांडत आहे, त्यांच्यासोबत उद्धव ठाकरे आणि काँग्रेस, तर अजित पवार अजूनही महायुती, फडणवीस आणि शिंदे यांच्यासोबत आहे. म्हणजेच महाराष्ट्रात आता राजकारण दोन रंगात, एक बाजू भावनिक वारसा तर दुसरी बाजू सत्तेचा हिशोब. शरद पवार म्हणतात, राजकारण म्हणजे जनता जोडणं, सत्तेत जाणं हे साधन आहे. आणि अजित पवार म्हणतात, जनतेला काम हवंय, विचार नाही, म्हणून सत्तेत राहणं गरजेचं आहे. आता प्रश्न असा आहे की कोण बरोबर? एक बाजू म्हणते अजित पवार व्यवहारिक आहे, तर दुसरी बाजू म्हणते त्यांनी घरच्यांनाच धोका दिला. राजकारणात विचार आणि व्यवहार दोन्ही महत्त्वाचे आहे, पण महाराष्ट्राला आत्ता गरज आहे प्रामाणिकतेची. मित्रांनो, तुम्ही सोशल मीडियावर बघितलं का, शरद पवार यांच्या सभेमध्ये अजूनही गर्दी आहे. साहेब म्हणतात लोक उभे राहतात. आणि अजित पवार यांच्या बैठकीत सरकारी अधिकारी, मंत्री, योजनेचे बोर्ड. म्हणजेच एकाच पक्षाच्या दोन शैली, एक भावनिक, दुसरी व्यवहारिक. रोज म्हणतो की राजकारण घराघरात आलं, पण आता घरच राजकारण राज्यभरात आलंय. शरद पवार, अजित पवार, उद्धव ठाकरे, देवेंद्र फडणवीस सगळ्यांनी एकमेकांसोबत काम केलंय आणि आज सगळे एकमेकांविरुद्ध आहेत. पण शेवटी प्रश्न एकच, जनतेला यातून काय मिळतंय? नेत्यांच्या आवाजातून जनतेचा आवाज हरवतो आणि त्याचवेळी लोक म्हणतात राजकारणात काही कायमच नसतं, फक्त फायदा कायम असतो. तर मित्रांनो, शरद पवार विरुद्ध अजित पवार, पण खरं म्हणजे महाराष्ट्र विरुद्ध स्वतःचा गोंधळ. तुमचं मत काय आहे? कोणाचं राजकारण खऱ्या अर्थाने महाराष्ट्रासाठी योग्य आहे? शरद पवारांचा अनुभव की अजित पवारांचा व्यवहार? कमेंटमध्ये नक्की सांगा.
आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि Maharashtra 360ला सबस्क्राईब करा.